हाय नमस्कार सगळ्यांना, कसे आहेत सगळे यूट्यूब फॅमिली, बरे आहेत ना? तर काय चाललंय ताई म्हणताल तुम्ही, तर इकडं काढलंय आपलं मसाला काढलेत. <clears throat> मसाल्यासाठी मोजून काढायला लागते. तर हे असा सगळा पसारा काढलाय. पसारा म्हणजे पसारा काढावाच लागतो मसाला मोजायचं म्हणलं की. हो का, हे असं सगळं मोजून घ्यावं लागतंय, त्याच्यासाठी हे सगळं काढले. आणि मोजून काढलं की मग काही टेन्शन नसतंय, म्हणून म्हणलं आता मोजावून मोजून काढावं. असाच एक छानसा व्हिडिओ टाकावा. हे असं आपलं सगळं मसाला जातात बरं का, एकदम छान असं क्वालिटीचा आहे आपला माल आणि एकदम छान स्वच्छ, सगळं स्वच्छ आहे. हो का, हे स्टार फूल मस्त आहे, वास मस्त येतो, वास मस्त येतो त्याचा. आणि ही मोठी वेलची आणि हिंग ही माझ्या आवडीचा, मला ह्याचा वास लय आवडतो हिंगाचा. हे काय असं आहे, हे असं सगळं छान छान आपलं मसाले त्याच्यात टाकले, आपला मसाला छान होणार की नाही, एकदम मस्त असा मसाला, झणझणीत आणि एकदम चविष्ट मसाला. एकदा ताईनी केलेला मसाला एवढा घेऊन बघा, हे सगळं मसाले आपल्या मसाल्यात जातात. तीळ ही सगळं आहेत. हो का, हे तीळ असं देशी तीळ आहेत, ही पांढरं टाकतच नाही मी, देशी टाकते. हे सगळं मसाला काढले तर इतका छान वास येतोय ना, तर एकदम भारी वास यायला लागलाय आता. आणि ही थोडंसं अजून राहिलंय माझं मोजून काढायचं, म्हणलं आधी छानसा एक छ व्हिडिओ काढावा आणि आपल्या सगळ्या मैत्रिणींना दाखवावं. तर हे असं सगळं आपलं मसाला जाते आणि मसाला म्हणजे सगळं मोजून घेतल्याशिवाय टाकताच येत नाही, मोजून व्यवस्थित घ्यायला लागतं आणि मगच आपल्या मसाल्या मसाल्यासाठी तयार करायला लागतं. हे सगळं आधी मोजून घ्यायचं व्यवस्थित आणि मग टाकायचं, असं असतं. हे हळकुंड पण छान आहेत. ही नाकेश्वर मस्तपैकी.
ही शहाजिरं पण छान आहेत. एवढं सगळं मटेरियल गेल्यावर तर आपला मसाला एक नंबरच होणार आहे की नाही. हे तमालपत्र असं छानपैकी सगळं व्यवस्थित टाकून आपला मसाला एकदम छान सुगंधित आणि मसालेदार मस्तपैकी होतोय. असं सगळं सामान जातंय आपल्या मसाल्यात. आपल्या मसाल्याचा वास पण छान येतो, भाज्या पण छान होत्यात आणि सुकी भाजी पातळ भाजी सगळंच छान होतं आणि तर्री पण छान येते आपल्या मसाल्याला. एवढं ताई मेहनत करते मस्तपैकी, एवढं सगळे छान मटेरियल घरगुती पद्धतीने करते. एकदा मसाल्याला ऑर्डर नक्कीच टाका आणि एकदा आपल्या ताईने केलेला मसाला एवढा सगळं सगळ्या वस्तू टाकून छानपैकी केलेला घरगुती पद्धतीने नक्कीच तुम्हाला आवडणार. आवडणार म्हणजे तसा केलायच मी, मा माझ्यावर विश्वास आहे, माझा मसाला कसा आहे त्याच्यामुळं एकदा ताईवर विश्वास ठेवायचा आणि मसाला डोळे झाकून घ्यायचा. एकदा घेतला तर तुम्ही म्हणणार हो ताई बरोबरच बोलत होत्या. असे सगळे मसाले टाकल्यावर एक नंबरच मसाला होणार ना. तर टाका मग पटपट ऑर्डर आपल्या मसाल्याला. आणि म मसाल्यासाठी आपला नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर त्रेचाळीस त्र्याहत्तर त्रेसष्ट या नंबरवर ऑर्डर टाकत जावा. आणि व्हॉट्सअप नंबर, ज्यांना कोणाला मसाला घ्यायचा आहे त्यांनी पत्ता व्यवस्थित टाका आणि फोन नंबर व्यवस्थित द्या, म्हणजे आपला म मसाला तुमच्या घरी येणार, आपल्या ताईने बनवलेला आहे की नाही. टाका मग ऑर्डर आपल्या मसाल्याला. आणि एकदा ताईने आपल्या छानपैकी केलेला मसाला घेऊन तरी बघा, घेतल्याशिवाय कळणार नाही, एकदा घेऊन बघायचा. आणि सगळ्याच भाज्या तुम्ही म्हणसाल एक नाही, सगळ्या भाज्या चांगल्या होत्यात आपल्या मसाल्यापासून, व्हेज नॉन व्हेज सगळ्या. आणि एवढा मसाला छान आहे मस्तपैकी, रेट पण आपला सगळ्याला परवडला असाच आहे. तर टाका ऑर्डर आपल्या ताईने केलेला मसाला एकदा घेऊन बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्हाला दाखवते आर्यनने आमच्या कशा खुर्च्या लावल्यात, कसा खेळत होता. ही बघितलं का, असा खेळ की पलीकडून माणूस आलेला पडलाच पाहिजे. पलीकडून माणूस आला की कसा येणार.
फटके दिलेत ती बसलाय रुसून पलीकड. अशा खुर्च्या खेळत होता, पलीकडून कोण आलं की येतच नाही येत इकडं. तर असू द्या, मस्तपैकी असा छानसा व्हिडिओ कसे वाटते ते व्हिडिओ सांगत जावा, संपूर्ण व्हिडिओ बघत जावा आणि मसाले कसे असतात, व्हिडिओ कसा असतात नक्की सांगत जावा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ आहे हो का, ही मैत्रीण आहे माझी, आहे की नाही? काय नाव आहे?
सुप्रिया बनसोडे.
हम्म. कसा मसाला आहे सांगायचा, म्हणायचं लय भारी मसाला आहे ह्यांचा. काय केलंय मी दिलावली. नमस्कार सगळ्यांना, सुप्रिया माझं नाव आहे, बनसोडे नका सांगू.
बरं, थांबा.
तर माझ्या सगळ्या मैत्रिणींना, माझी मैत्रिणी सांगेल की ह्यांनी पण मसाला नेलाय, भाज्या केल्यात, कशा झाल्यात ती तीच तोंडानच सांगतील त्यांच्या. तर बघा, नमस्कार करा.
नमस्कार. ह्यांचा मसाला चांगला आहे, भाज्याही चांगल्या होत्या त्या.
ह्यांनी घेतला होता बरं का आपला मसाला, त्या दिवशी नेलता बघायला, तर आवडला त्यांना घरच्यांना. आणि शेंगदाण्याची चटणी तर ह्यांच्या मिस्टरांना लय आवडली आहे की नाही? तर असू द्या, कसे वाटतात व्हिडिओ मग सांगा. लाजती माझी मैत्रीण, आता पहिल्यांदाच व्हिडिओ काढायचं म्हणल्यावर लाजणार आहे की नाही? तर असू द्या, कसे वाटतात व्हिडिओ सांगा मग. बाय सगळ्यांना. आणि ऑर्डर आपला नंबर नंबर तर दिलाय, ऑर्डर टाका आणि कसे वाटते व्हिडिओ सांगा मग. लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ.